नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K twenty four या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसचे निकाल जे आहे ते टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. म्हणजे ज्या पदांची परीक्षा झालेली आहे त्या पदांचे निकाल टप्प्याटप्प्याने प्रसिद्ध होत आहे आणि त्यांच्या वे-, ऑफिशियल वेबसाईटवर हे प्रसिद्ध होत आहे. तर पहा, ज्या ज्या पदांचे निकाल प्रसिद्ध होत आहे त्या संदर्भात आपण माहिती घेऊनच येत असतो. तर आज तीन फेब्रुवारी दुपारपर्यंत जे जे निकाल प्रसिद्ध झालेले आहेत त्यांची माहिती आपण या ठिकाणी पाहूयात आणि त्यासोबतच ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हीसुद्धा कशा प्रकारे निकाल पाहू शकता याची माहितीसुद्धा जाणून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी मित्र हो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा परिषद सिंधुदुर्गचा निकाल अगोदर आपण पाहणार आहोत. तर या सिंधुदुर्गच्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. तुम्ही सुद्धा या वेबसाईटवर येऊ शकता. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये मिळून जाईल. तर पहा, आपण रिफ्रेश करतोय कारण की सूचना ज्या आहेत त्या स्क्रोल होत आहेत. तर या, या ठिकाणी पहा देण्यात आलेली आहे सूचना, यावर आपण क्लिक करूया. अ, तुम्ही पाहू शकता, अ, इथे सूचना जी आहे ती डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस निकाल. तर पहा, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ते नेक्स्ट पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की कोणकोणत्या पदांचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा, वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदाचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. आरोग्य पर्यवेक्षक या पदाचा सुद्धा जाहीर झालेला आहे. त्यानंतर विस्तार अधिकारी कृषी, आणि आजचं तुम्ही पाहू शकता की तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस डेट या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजेच ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल या पदाचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये पहा, डाउनलोड रिझल्टवर जर आपण क्लिक केलं करून घेऊ शकता. तर पहा, या ठिकाणी आपण क्लिक करतोय. पहा मित्रांनो, त्यावर डाउनलोड रिझल्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे पी डी एफ येऊन जाईल. यामध्ये तुमचे मार्क्स आणि सब्जेक्ट देण्यात आलेले आहे, नंबर ऑफ क्वेश्चन, त्यानंतर मॅक्झिमम मार्क. नंतर पहा, खाली आणखी डिटेल देण्यात, देण्यात आलेली आहे. Combine list of qualified candidate in descending of mark. तर पहा, या ठिकाणी जे आहे ते डिसेंडिंग ऑर्डरमध्ये तुमची मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. Recruitment of junior engineer electrical म्हणजे विद्युतचा जो निकाल आहे तो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला. जिल्हा परिषदेची सुद्धा माहिती दिलेली आहे सिंधुदुर्ग. त्यामध्ये पहा, अगोदर जी माहिती आहे तुमची रोल नंबर, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर अप्लाइड कॅटेगरी, कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेला आहे, त्यानंतर male female, date of birth, नंतर संपूर्ण तुमचं नाव, नंतर सब्जेक्ट वाईज तुमचे मार्क म्हणजे तुम्हाला मार्क किती आहेत सब्जेक्ट वाईज, नंतर टोटल आउट ऑफ मार्क दोनशेपैकी तुम्हाला किती पडलेले आहे ते, नंतर तुमचे क्वालिफिकेशन वगैरे आणि तुमची कॅटेगरी ही संपूर्ण डिटेल माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर पहा, ही पी डी एफ आपल्याला तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा अवेलेबल करून देण्यात आलेलीच आहे. अ, तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा या वेबसाईटवर येऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर पाहूया आपण नेक्स्ट रिझल्ट.
तर पहा मित्रांनो, नेक्स्ट रिझल्ट पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद भरती अहमदनगर या वेबसाईटवर. या ठिकाणी पहा, सुरुवातीलाच देण्यात आलेला आहे जिल्हा परिषद अहमदनगर पद भरती दोन हजार तेवीसचा निकाल पाहण्यासाठी येथे क्लिक करा. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पहा, हे मी गोल करून देतो तुम्हाला. पहा या ठिकाणी त्यावर क्लिक केल्यानंतर पहा नेक्स्ट पेज आपल्यासमोर हे ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की कोणकोणत्या पदाची गुणानुक्रमे यादी जाहीर झालेली आहे. तर एक आहे वरिष्ठ सहाय्यक लेखा, त्यानंतर विस्तार अधिकारी सांख्यिकी, त्यानंतर विस्तार अधिकारी कृषी, त्यानंतर स्पष्टीकरणसुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि पाचव्या क्रमांकाचं तुम्ही पाहू शकता कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजेच इलेक्ट्रिकल ज्युनियर इंजिनियर या ठिकाणी कट ऑफ दिलेला आहे. आणि शेवटी मेरिट लिस्टचं ऑप्शन दिलेलं आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर पहा सरळ पी डी एफ जी आहे ती डाउनलोड झालेली आहे. पुन्हा तेच माहिती इथं मिळे मिळेल आपल्याला, एकूण गुण, नंबर ऑफ क्वेश्चन, त्यानंतर नंबर ऑफ सब्जेक्ट. नंतर पहा खाली डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. जिल्हा परिषद कोणती आहे ती अहमदनगर, त्यानंतर पोस्ट कोणती आहे तर recruitment of junior engineer electrical, त्यानंतर combine list of qualified candidate in descending order, descending ऑर्डरमध्ये तुमची यादी आहे. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमचं नाव, रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर तुमचे mark, date of birth, male female, त्यानंतर तुमचं या ठिकाणी ग्रॅज्युएटची माहिती दिलेली आहे, मिनिमम क्वालिफिकेशन, हायर क्वालिफिकेशन आणि शेवट शेवटी तुमचे मार्क्स. तर पहा संपूर्ण माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर दोन जिल्हा परिषदांचे निकाल आतापर्यंत जाहीर झालेले आहेत. जसे जसे आणखी जिल्हा परिषदेचे निकाल जाहीर होतील तसे आपण कळूच. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.